The Daily Update News.
Soybean उत्पादक शेतकरी मुलीवर केला अन्याय, वखार महामंडळाच्या साठा अधीक्षकांचा प्रताप. शेतकऱ्याच्या मुलीला स्वतःचे सोयाबीन पोते न देता रात्र होईपर्यंत ठेवले तात्काळत. पुसद वखार महामंडळाचे साठा अधीक्षक महेश पंजाबराव गिरी यांचा प्रताप. शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून खूप प्रसिद्ध असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकरी मुलीला स्वतःचे सोयाबीन पोते घेण्यासाठी रात्र होईपर्यंत तात्काळ ठेवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पुसद वखार महामंडळाचे साठा निरीक्षक महेश पंजाबराव गिरी यांच्या प्रतापामुळे शेतकऱ्यावर अन्याय होऊन आर्थिक फटका बसला आहे. दोषी असलेल्या साठा अधीक्षक महेश गिरी व सतीश जाधव यांच्यावर कठोर कारवाईसाठी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी मुलीने तक्रारीतून मागणी केली आहे. पुसद शहरातील वाशिम रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये प्रकाश काळे या शेतकऱ्याने आपले दीडशे क्विंटल सोयाबीन पोते ठेवले होते. काल सहा फेब्रुवारी रोजी सोयाबीन खरेदीची नाफेड मार्फत शेवटची तारीख असल्याने त्यांची मुलगी ही सोयाबीन पोते घेण्याकरिता मालवाहू वाहन घेऊन गोडाऊनला गेली होती. मात्र साठा अधीक्षक महेश गिरी यांनी वेळकाढू धोरण अवलंबले व असभ्य वर्तणूक केली. तसेच उद्या सात फेब्रुवारी रोजी तुमचे माल नाफेड मार्फत खरेदी करून देतो, माझे नाफेड अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे असे सांगून कार्यालयातून काढता पाय घेतला. तसेच भ्रमणध्वनी सुद्धा बंद करून ठेवला. कार्यालयातील डाटा ऑपरेटर सतीश जाधव व अन्य कर्मचारी यांनी शेतकरी मुलीने सोयाबीन पोते देण्याची विनंती केली, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत असभ्य वागणूक दिली. आपले सोयाबीन मिळेल या आशेने शेतकरी मुलगी गोडाऊन परिसरातच रात्री दहा वाजेपर्यंत तात्काळत उभी होती. शेवटी निराश होऊन रात्री साडेदहा वाजता ती घरी पोहोचली. शेतकऱ्यांवर अन्याय होणे ही काही नवीन बाब नाही, मात्र कारवाई होत नसल्याने मस्त मवाल अधिकारी वर्ग आपले कुणी काहीच वाकडे करू शकत नाही या भ्रमात वावरत आहे. दोषी साठा अधीक्षक महेश गिरी व डाटा ऑपरेटर सतीश जाधव तसेच संबंधित कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीत शेतकरी मुलीने केली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
माझे वडील प्रकाश बापूजी काळे, राहणार पुसद, हे एक सामान्य शेतकरी असून त्यांचे ब्रेन ट्यूमरचे ऑपरेशन झाले आहे आणि गेली दहा वर्ष झालेत ते आजारी आहेत. आणि मी एक शेतकरी कन्या म्हणून त्यांच्या वतीने त्यांचा वखार मंडळात असलेला माल काल नाफेड केंद्रामध्ये शेवटची खरेदी असल्याकारणाने मी योग्य वेळेत गेले असता आणि त्यांचे कागदपत्र घेऊन गेले असता मला तेथील पुरवठा अधिकारी जे आहेत महेश गिरी यांनी तिथे तात्काळ ठेवलं व माझा माल मला दिला नाही. त्या अनुषंगाने माझा कालचा पूर्ण वेळ तिथं निघून गेला आणि मी रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास त्यांची वाट बघत होते, तरी त्यांनी मला तो माझा माल काढून नाही दिला आणि याच्यामध्ये आमचा पूर्ण वेळ गेला आणि आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर यवतमाळ जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळख असून माझ्यासोबत झालेला कालचा प्रकार हा फार निंदनीय व हीन होता.
वखार अधीक्षक महेश गिरी व कर्मचारी सतीश जाधव अ, यांनी जी मला आश्वासन दिली होती की आज अ, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रो रोजी माझी खरेदी होईल, त्या अनुषंगाने माझा झालेल्या नुकसान नुकसानीचा मोबदला द्या देण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी. तरी पण मी कलेक्टर साहेबांकडे तक्रार घेऊन आले आहे आणि तिथे मी तक्रार दिली आहे. तर जिल्हाधिकारी सरांना मी एवढीच विनंती करते की यात माझा योग्य न्याय व्हावा आणि माझ्या वडिलांची नुकसान भरपाई करण्यात यावी. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.